शहरात भटक्या कुत्र्यांची चांगलीच दहशत वाढली असून जानेवारी ते ऑक्टोबर या दहा महिन्यात तब्बल बारा हजार चारशे पासष्ट नागरिकांचे लचके तोडलेत. पालिकेच्या आरोग्य विभागानं दिलेल्या आकडेवारीतून हे धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिवाय खाजगी दवाखान्यात उपचार घेतलेल्या रुग्णांची संख्या देखील बहुतांश आहे. सुदैवानं यात कुणाचाही मृत्यू झालेला नाही. त्यामुळे पालिकेच्या निर्बीजीकरण मोहिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ठाणे महापालिका हद्दीतील भटक्या श्वानांना पकडून त्यांची नसबंदी आणि अँटीरेबीज लसीकरण करण्यात अक्षम्य हेळसांड सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. वास्तविक भटक्या श्वानांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी नसबंदी आणि रेबीज मोहीम सातत्यानं राबवणं गरजेचं असतं. परंतु पालिका प्रशासनानं या संदर्भातील काढलेल्या निविदा प्रक्रियेला दोन वेळेला मुदतवाढ देऊनही शून्य प्रतिसाद मिळालाय. त्यामुळे भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. दरम्यान भटक्या श्वानांचा उपद्रव आणि चावे घेतल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून एखाद्याच्या जीवावर बेतल्यावर पालिकेला जाग येणार का, असा सवाल ठाणेकर करतायत. ठाणे शहरात श्वानांची संख्या ऐंशी हजाराच्या आसपास पोहोचली असून यात सुमारे पाच हजार पाळीव श्वान आहेत, तर उर्वरित तब्बल पंच्याहत्तर हजाराहून अधिक भटके कुत्रे आहेत. ठाण्याच्या लोकसंख्येच्या दोन टक्के श्वान शहरात असल्याचा दावा ठाणे महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागांकडून केला जात असतो. कुत्र्याचं शहर बनत चाललंय. महिनाभरात निविदा प्रक्रिया दिवसेंदिवस श्वान दंशाच्या घटना वाढत असल्यानं पालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं भटक्या आणि मोकाट श्वानांना पकडण्याकरता निविदा मागवली आहे. या निविदेत दोन वेळेला मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान येत्या महिनाभरात निविदा प्रक्रिया पूर्ण होईल, त्यानंतर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला जाईल. बरोबर.